हॅलो मित्रांनो, मी Ammarr Patil तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन प्रोग्राम. त्याच्यामध्ये मेडिसिन्स आणि ड्रग्सचा अंतर्भाव असणार आहे. असे मेडिसिन्स अँड ड्रग्स जे पूर्वानुपार चालत आलेले आहेत, त्याच्यामध्ये अल्टरनेटिव्ह मेडिसिन म्हणून आपण हस्तक्षेप करतो. तसेच अॅलोपॅथिक मेडिसिन्स जे इंग्रजांच्या द्वारे आपल्याकडे आले, वर्षानुवर्षे हे मेडिसिन्स अल्केमी म्हणून ओळखले जात होते, पण आपण त्यांना मेडिसिन या कॅटेगरीत टाकू इच्छितो. अशा मेडिसिनना आपण लहान मुलांना देऊ तर त्यांना काय म्हणता येईल? अशा मेडिसिनना आपण म्हणतो पेडियाट्रिक मेडिसिन. पेडियाट्रिक मेडिसिन्सच्या सिरीजमध्ये आपण चालू करू. प्रथमतः Vaccines. Vaccines काय आहेत, तर Vaccines का आहेत याचा विचार करूया. Vaccines हे मेडिसिन्सच्या कॅटेगरीमध्ये सर्वात प्रथम शिरकाव करणारे मेडिसिन्स आहेत, जे बाळाला इम्युनिटी सिस्टीम देतात. आता इम्युनिटी सिस्टीमचा अंतर्भाव कशासाठी असतो की मायक्रोब शिरण्याआधी शरीरामध्ये हे Vaccines त्यांचं काम चालू करतात. आपलं वॅक्सिन आहे ते आहे BCG vaccine. BCG vaccine हे अर्ली 4 ते 5 दिवसांमध्ये दिलं जातं.